नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि बरोबर आता 10 वाजून 5 मिनिट झाले. आज उशिरा, आज उशिरा का तर आज दीदीची सुट्टी आहे. तिला हप्त्यातला एक दिवस शनिवार रविवार सोडून सोमवारी किंवा शुक्रवारी सुट्टी असते तिला. तर आज शुक्रवारची तिला सुट्टी आहे. आणि मी दीदीचा व्हिडिओ टाकला, दीदीला जॉब लागलात म्हणून. अरे बापरे, एवढ्या ताईंनी इतक्या छान कमेंट केल्या आणि एवढं तिला तिचं अभिनंदन केलं. इतकं भरभरून तुम्ही प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, तुमची मनापासून आभारी. खरं सांगते, खूप म्हणजे बोलतात ना, अगदी बरं वाटलं की इतकं ताईंचं प्रेम म्हणजे. आणि व्हिडिओ पण खूप छान चालला आपला. आणि तुम्ही इतकं म्हणजे निस्वार्थीपणे दीदीला प्रेम दिलं, सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या, खूप छान शुभेच्छा दिल्या आणि बरं वाटलं. साहेबांचा माझा नाश्ता पण, माझा नाही नाश्ता झाला, मी फक्त चहा पिले. आज साखरेचा चहा पिले थोडासा. मशीन वगैरे झाली, बाकीचं सगळं करून घेतलं काम. आणि म्हटलं आता किचनमध्ये यावं. आता किचनमध्ये काय दाखवते तुम्हाला, आज मी उपवासाला ज्यूस बनवते. पुन्हा एकदा सर्व ताईंचे मनापासून आभार. दीदीला, आम्हाला सर्वांना तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं, तुमचे हृदयातून आभारी. महाराज <laughs> असंच आपलं नातं ठेव, असंच प्रेम असो आपल्यामध्ये, एवढी महाराजांच्या प्रार्थना. तर चला आता आपण काय आहे ते रुटीनला सुरुवात करूया. सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला एक दाखवते. हे बघा, दीदीने पुन्हा मला ही एक अशी कुर्ती मागवली. बघा, ही एकदम जांभळा कलर आहे आणि हे असे, आणि याला अशी खाली पण बघा अशी बॉर्डर आहे. तिला म्हणजे माझ्यावर हा कलर चांगला वाटतो बोलते. तर तुम्हाला असं लावून दाखवते. पाण्यातून नाही काढली ती, रात्रीच आली ते. तर असा हा कलर, पण तिने आम्हाला दोघींना सेम मागवले. बघा, तिची नाही ओपन केली. हे बघा, सेम आहे दोघींच्या पण. हे बघा, इथे मी अर्ध सफरचंद घेतले. एक घ्यायचं एक घ्या कोणी जर बनवणार असेल तर. मी अर्धच घेतले, खूप होतं ते. मनुका घेतलाय, 4-5 बदाम, 4-5 काजू आणि एक अक्रोड, अख्खा अक्रोड, याचे 2 तुकडे झालेले असतात. एक अक्रोड असं टाकलंय, काजू बदाम मनुका आणि हे सफरचंद. जर पाहिजे असेल तर कोणी केळी वगैरे पण घाला, पण मी रात्रीच केळी खाल्ली, मी आता नाही करणार. हे मिक्सरला चांगलं फिरून घ्यायचं एकदम. आणि आता मी तर यात दूध घालणार आहे. बघा, साईचं वगैरे खूप दूध आहे, ते दूध घालणार आहे. कोणाला पाहिजे तर पाणी घालून पण बारीक करू शकता, ज्यांना दूध नको असेल पाणी घालून पण छान होत आहे. हे बघा, असं दूध घालून एकदम बारीक वाटून घेतलं ते जे होतं सगळं, सफरचंद वगैरे, काजू बदाम काय काय असं थोडंसं अख्खं राहतं, छान लागतं, असं दाताखाली येतं.
बघा, उपवासाला असा एकदम दमदमीत असा ज्यूस तयार होतो. घट्ट पाहिजे घट्ट पण ठेवू शकता, पण तो पातळ प्यायला बरा वाटतो. आता हा फ्रीजमध्ये ठेवते चांगला 10 मिनिट, मी नंतर पिते मग, कारण मग याने काही सकाळी दुसरं काही खायची गरज पडत नाही एवढं सगळं घेतलं तर. तर चला आता नंतर रेसिपीसोबत भेटते मी तुम्हाला. तर आता मी आलेत मग किचनमध्ये. बघा आता काय बनवायचं आहे. काल चांगला परतून मिक्सरला वाटून घेतला आणि एक बटाटा किसून यामध्ये घातलाय. मी याच्यामध्ये वाटाण्यात हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि थोडीशी हळद असं घातलेलं आहे. आता असं हे गोल केलेत, जसे बटाट्याचे पराठे बनवते भरून सेम तसंच असं चांगलं भरून घ्यायचं. किती पाहिजे जास्त कमी तसं भरून चांगलं लाटून घ्यायचं आहे. जाड पातळ जसं पाहिजे तसा पराठा लाटून भाजायचा. परतून पण चांगलं तेल, ते कामाचा आवाज येतो तुम्हाला बाहेरचा. चांगलं भाजून घ्यायचं असं. हे बघा असं दोन्ही साईडने छान एकदम असं खरपूस भाजून घेतलं मी. तेल लावून गुबगुबीत एकदम भरलाय आणि छान असं दोन्ही साईडने भाजून घेतलाय. आता दुसरा पण लाटलाय. बघा आता पराठे सगळे बनवून झाले. आता पुऱ्या बनवते. थोड्याशा पुऱ्या बनवून घेतल्या आणि एवढ्या बनवल्या, दाखवते कशा बनवते आणि मग नंतर तळताना दाखवते तुम्हाला. हे असंच गोल करून भरून घ्यायचं यामध्ये, किती जेवढं भरायचं असेल तेवढं, पण भरलेले चांगले लागतात. पुरीचं चांगलं पॅक करून घ्यायचं, नाही तर तेलामध्ये सुटतं. चांगलं बंद करून घेतलं याच्यातून राहिलेलं पीठ काढून. अशी जाड पातळ कशी पाहिजे तशी करा, पण थोडी जाडच पाहिजे असते ही पुरी. हे अशा थोड्याशा राहिलेल्या एवढे करून घेते आणि मग तळताना दाखवते. आता बराच वेळ झालाय भरून, तेल चांगलं गरम केलंय, थोडे होऊ द्यायची. दोन पण टाकू शकतो, पण काय आहे, फुटली तर उगाच तेल खराब होणार, म्हणून मी एकच टाकली. आता चांगली बघा अशी मस्त सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. थोड्याशाच बनवल्या, बाकीचे पराठे केलेत मी. चांगले असे खरपूस अशा छान तेलामध्ये पण होऊ द्यायचे आहे, मध्ये कच्चं नाही राहू द्यायचं आहे. आता हे सगळे मी तळून घेते.
तेलामध्ये अजिबात फुटू नाही दिले आहेत बघा. याचं ना जर तेलामध्ये फुटली करंजी कशी तेल सगळं खराब करते तसं आहे याचं. तर अशी काळजी घ्यायची की फुटली नाही पाहिजे. भरताना व्यवस्थित छान असे भरायची आहे. तुम्हाला दाखवते बघा, अजिबात तेलामध्ये एवढंसं पण काही हे नाही झालंय. जेव्हा मी कोणी बनवाल व्यवस्थित बनवा, नाही तर बोलाल की ताईने काय सांगितलं दाखवलं. <laughs> आपलं मी तुम्हाला तेल दाखवते. हे बघा, एक सुद्धा किंचितही. आता गॅस बंद करते मी. अशा चांगल्या गुबगुबीत भरायच्या म्हणजे एकदम छान लागतात. दीदी अशी गरम गरम खायला आवडते दीदीला. हे बघा, आता ही दीदीला मी असे गरम देणार, आज घरी येत म्हणून. असे झाले छान. आणि तेल दाखवते बघा, बिलकुल तेल हे नाही झालं. केचप घे तुला. हे बघा आपल्या ह्या गरम गरम पुऱ्या, भात आणि चण्याची डाळ, थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही चण्याची डाळ केली, हरभरा डाळीची आमटी केली आज बघा. अशी भातावर खायला तिखट आहे, चपातीवर पण खाऊ शकता, पण पराठे आता हे दह्याबरोबर पराठे खाणार बघा, केचप बरोबर पुरी आणि चपात्या पण आहे बघा, चपात्या पण केल्या, पराठे पण केले. पराठे बघा किती भरले एकदम जड. आणि हे असं आहे आजचं आपलं जेवण. तर ताईंना आता भरपूर उशीर झाला आहे. दीदी घरी म्हटलं माझं काम आज किती लेट झाले बघा. <laughs> पण असू दे म्हटले, तिला गरम गरम खायला भेटलं. रोज कसं सकाळी बनवून देते ते दुपारी टिफिन खाते. ठीक आहे, असू दे. एक घाम आला बघा, गरमी चालू झाली आपल्याकडे. ठीक आहे, आता जेवायला घेतो. हे बघा आता दीदीला गरम गरम खायला दिलंय आणि फोडून दाखवते बघा दीदी. हे बघा असल्या गच्च भरून छान अशा तिला अशा गुबगुबीत भरलेल्या पुऱ्या आवडतात केचप बरोबर. <laughs> तर ठीक आहे, चला आता तुम्ही पण एन्जॉय करा. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात केलीत, कधी केली ती संध्याकाळचे 8 वाजलेत बघा आता, रात्रीचे 8 म्हणजे अजून कोणी आलेलं नाही ना दीदी, तिचे पप्पा नाही. यश आता 7 वाजता जिमला गेलाय. आणि मेन तर खरं सांगू, देवपूजा नाही आहे ना तर असं वाटतं मला घरात काही कामच नाही आहे. अजून 2 दिवसाचा आहे प्रॉब्लेम, सोमवारपासून मग देवपूजा करणार आहेत मी. असं सुनं सुनं वाटतं, सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती नाही, काही नाही, काही असं एकदम असं वाटतं की हे बाकी ते कामं करा, पण देवपूजेशिवाय असं वाटतं कुठलं कामच सुरू होत नाही माझं. <laughs> तर आता बघा 2 मशीनचे कपडे होते, घड्या वगैरे मारून ठेवून दिले. थोडे थोडे अंथरून धुते, एक एक दोन दोन टाकायचे मशीनला, आणि कारण क्लिनिंग करते सगळे कपाटामध्ये आतमध्ये पॅक करून ठेवणार, नंतर क्लिनिंग करायची. साहेब बोलले मी जरा वेळ काढतो सोमवार मंगळवार, तेव्हा साफसफाई करूया. मला काही एकटीला करायला देते नाही कोणी आणि मला एकटीला होत पण नाही ते. तर आता म्हटलं एक छोटीशी रेसिपी घ्यायची आहे.
तर दाखवते, तुमच्याबरोबर शेअर करते काय आहे ते, छोटं मोठं बनवते. हे बघा, छोट्या तुम्हाला बोलले दोन रेसिपी घ्यायच्या, मी काढून ठेवलं ते. पहिले दोन बनवायच्या बाजरीच्या भाकरी. हे बघा, पीठ संपलेलं, म्हणजे मोठ्या डब्यातलं संपलेलं, छोट्या डब्यात काढून फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता घेते भाकरी बनवायला. हे चाळून ठेवलेलं आहे, मोठा डबा घासायला घेतलाय म्हणून छोट्या डब्यामध्ये ओतून फ्रीजमध्ये, कारण मोठा डबा बसत नाही. तर आता हे चांगलं थोडं असं जरा जरा पाणी घालून पीठ चांगलं मळून घेते मी. जितकं चांगलं पीठ मळू तितकी भाकरी चांगली येते आपली. दोनच करायच्या आणि जे काय बनवणार आहे एक रेसिपी त्यावर पण भाकर चांगली लागते. तर आता मी चांगलं हे पीठ मळून घेते. चांगलं एकदम मऊ पीठ असं भिजवलंय. भाकरीचं पीठ खूप कडक नाही ठेवायचं. छान मळून घेतलं ना तर भाकर चांगली येते. तवा गरम झालाय. भाकर तव्यावर ठेवली की लगेच पाणी. लगेच सगळीकडून अशी आपण उलथाण्याने हलवून घ्यायची तशी, म्हणजे सगळीकडून गोल फिरवून घ्यायची. उलथाना गोल फिरवायचा आणि हाताने करा, उलथाण्याने करा, कशी पण करा, अशी पलटी मारायची छान चांगली. आता एक बाजूने खालून चांगली भाजून घ्यायची. तोपर्यंत दुसऱ्या भाकरीचं पीठ मी मळून घेते. खालून एका साईडने भाजायसाठी मी थोडा गॅस कमी केला होता, आता फास्ट केलाय, कारण गदगदीत नाही राहिली पाहिजे. बघा, चांगली एक बाजूने भाजली, अशी तव्यावर पलटी मारायची. दोन्ही साईडने अशी छान भाजून घेतली, करपवली नाही कुठेच. आता हिला पण असंच भाजून घेते मी. बघा, ही ज्या नवीन ताई असेल कोणी, हा पिठाची बाजू वरती, लगेच पाणी, गॅस फास्ट आहे. एक ताई बोलली टोपात पाणी घ्यायचं, पण माझ्या लक्षातच राहत नाही, मला ही सवय झाली. यश येतोय जिमवरून, फोन केलेला. आता एक फुगली नाही, पण एक बघा, एक छान फुगली तशी. तर हे फुगण्यावर नाही काही महत्व, भाकर फक्त छान झाली पाहिजे, याला महत्व नाही. चपाती असो किंवा भाकर असो, फुगायशी मतलब नाही, फक्त छान झाली पाहिजे खायला. तर आता यश काहीतरी मला बनवायला लावतोय. ठीक आहे, हे बघा, छान अशी झाली मस्त ही पण भाकर. गॅस बंद केला, फास्ट गॅसवर भाजेल ना ते ना. नवीन हा, नवीन आत्ताचं कोणी असेल तर, बाकी माझ्यासारख्या ज्या ताई आहे त्यांना माहितीच आहे. हे बघा, फास्ट गॅसवर भाजली की चांगली अशी छान होते. दोन्ही साईडने मस्त अशा भाजून घेतले. आता हे झालं, यश येतोय तो पण त्याचं बघते काय ते, नंतर तुम्हाला दाखवते कुठली रेसिपी ती. हे बघा, आता काय बनवायचं आहे आपल्याला. भाकरी वगैरे झाल्या, यश आला.
शेंगदाणे चटणी बनवायची, त्यासाठी इथे खूप लसूण घेतला, असा भरपूर मोठा चमचा भरून जिरं घेतलंय, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. आता हे मिक्सरला मी असं जाडसर वाटून घेते. पण पहिलं काय करायचं, पापड चटणी बनवायची तर पापड तळायला घेते. कढई ठेवली, पापड तळून घेते. खूप दिवस झाली चटणी बनवली नाही आहे. दीदीला आता थोडंसं सकाळी डब्याला काय काय द्यायला लागतंय. उडद डाळीचे पापड आहे, मूग डाळीचे पण आहे, ते काही हे काही असे वापरते. पहिले आता हे चांगले तळून घेते यामध्ये. यश येतोय मध्ये मध्ये मला त्रास द्यायला. तेल भरपूर गरम झालंय, असे लाल नाही होऊ द्यायचे मला. पटापट सगळे तळून घेते. पापड तळून झाले. आता राहिला थोडासा मखाना. जरा कढई गरम आहे तर थोडासा मखाना भाजून घेते. त्या दिवशी भाजला होता पण संपला तो, आता पुन्हा जरासा भाजून घेते. चटणी बारीक करून घेते मिक्सरला जाडसर अशी. हां, तुम्हाला खूप वेळ दाखवली, पण आता कशा पुन्हा नवीन नवीन ताई येतात, कारण आता मला समजते ना कमेंटवर वगैरे की नवीन ताई येतात, म्हणून मी हे सगळं पुन्हा पुन्हा दाखवते. तरी मिक्सरला बारीक करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. जाडसर चटणी वाटून घेतली. चालू बंद करून मिक्सर चालू बंद केला की अशी एकदम बारीक पण होत नाही आणि एकदम जाड पण राहत नाही. आता हे ठेवते. पहिले तर मखाना झालाय, ज्या ताईंनी बघितलं असेल त्यांच्यासाठी सांगते. पापडचं थोडं तेल जास्त झालं, काढून घेतलंय. जरासं तेल घातलंय आणि खाली पडलं तर तुम्हाला दाखवते. असा मखाना एकदम चुरचुरीत व्हायला पाहिजे, नरम नाही ठेवायचं आहे. हे दीदीला मी देते थोडं थोडं खायला असं. जरासं मीठ, मी पण खाते पण दीदीला पण आवडतो असा. काढून घेतला आणि कढई थोडीशी धुवून घेतली. आता इथे तेल, थोडंसं तेल टाकलं. आता इथे बाकी कुठलं काही नाही, जिरे वगैरे सगळं मी यात वाटायला घेतलेलं आहे. लसूण, जिरं, हिरवी मिरची, शेंगदाणे असं बारीक केलं. आता मी इथं बघा ह्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे.
अर्धा मिनिटभर असं झाकून ठेवते, असं पाणी घालून. मीठ घातलं नाही मी अजून, थोडं असं मुरू देते पहिलं. पाणी टाकलं ना अशी एकदम नरम होती. तुम्हाला नरम पाहिजे तर पाणी टाका, नाहीतर टाकू नका. ही कोथिंबीर वरतून आणि आता तुमच्या अंदाजाने मीठ. मी 1.5 चमचा मीठ घातलंय. कुरकुरीत पाहिजे असेल तर पाणी बिलकुल घालू नका, पण ही मला थोडी सॉफ्ट पाहिजे, भाकरीबरोबर खाणार आहे तर आम्ही. पापड चुरून घ्यायचे सगळे. हे मी खूप वेळा दाखवली ही रेसिपी. हे चांगले असे मोठे तुकडे नाही ठेवायचे, बारीक करायचे. गॅसवर आता फास्ट ठेवलं, 1 मिनिट भर असेल गॅस फास्ट ठेवला आणि चटणी हलवून घेतली चांगली. गॅस बंद केलाय. झाली चटणी आपली. अशी बाजरीच्या भाकरीवर ओली ओली पाहिजे असती अशी, आणि चपातीवर थोडी कुरकुरीत असली तरी चालते. तर ही झाली तिकडे. आता पापड मी असे चुरून घेतले बघा. हेच पापड तळलेलं तेल आहे, थोडंसं तेल, अर्धा चमचा मीठ, कारण पापडमध्ये मीठ असते. काश्मीरी पावडर आहे छोटा चमचा, आणि हे आपलं लाल तिखट थोडंसं अर्धा चमचा. बस, सगळं मिक्स करून घ्यायचं असं. तर ताईंनो बघा झालेत बनवून. मी सगळं काढून घेतलं, चटणी काढून ठेवली, पापड चटणी बनवून डब्यात घातली आणि झाकण लावून ठेवते. भाकरी आज रात्रीच्याला असं हे जेवण आहे. वगैरे क्लीन करून घेतला. आता भांडी घासायची राहिलेत. 1 तास लागला. आता बरोबर 9 वाजलेत बघा. सगळं करोपर्यंत 1 तास लागला. त्यात फोन पण आला मध्ये मध्ये. आणि सकाळी कुर्तीवर काम केलं, पण म्हटलं एक टाईम बस झालं, <laughs> दुसऱ्या टायमिंगला आपलं आपल्या ह्याच्यावर यायचं, कारण थोडंसं अजून कम्फर्टेबल व्हायला वेळ लागेल. तर ठीक आहे, आता पुन्हा मग संध्याकाळी मी आपलं जे आहे रुटीन गाऊनवरच काम केलं, बरं वाटलं जरा आता. चला ठीक आहे, आता यापुढे सकाळचं काय रुटीन होतं ते तुमच्याशी शेअर करते. अजून दिदी आली नाही बघा, ते पण नाही, दिदी पण नाही, भरपूर वेळ होतो. याचं झालंय थोडंसं, खाना नाही म्हटलं तर पण खाल्लं जरासं, अर्धी भाकरी खाल्ली त्यांनी. ठीक आहे, चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आता सकाळच्या रुटीन बरोबर. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.